shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी जर pushyanakshtra आलं तर गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि यंदा पुन्हा एकदा हा योग जुळून आलेला आहे आणि तोही श्रावण महिन्यामध्ये. श्रावणातील हा योग 21 ऑगस्ट 2025 वार गुरुवारी जुळून आलेला आहे आणि या दिवशी गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी केली जाते. पण सोन्या चांदीचे भाव बघता आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू घरी आणायची आहे, कारण हा दुर्मिळ योग पुन्हा पुन्हा येत नाही. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुपुष्यामृत योगावरती सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची आहे, त्यावरती कोणती सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्यामृत योगावरती ना लक्ष्मीनारायणाची सेवा केली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी काही विशेष उपाय केले जातात, ज्यामध्ये 12 फुलवातींची अत्यंत प्रभावी अशी सेवा गुरुपुष्यामृत योगापासून करता येते. तुम्ही मागच्या महिन्यामध्ये आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती जर ही सेवा केलेली नसेल तर तुम्ही नक्कीच या गुरुपुष्यामृत योगापासून सुरुवात करू शकता. ती सेवा कशी करावी हे प्रत्यक्ष कृतीतून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघावा, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी स्वरूप अशा काही वस्तूंची खरेदी देखील केली जाते, ज्यामध्ये सोनं खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. पण सोन्या चांदीचे भाव पाहता आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो यानं त्या कारणाने खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडली की ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेली लक्ष्मी जी आहे ती निघून जाते. म्हणजेच थोडक्यामध्ये तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य स्थिर टिकून राहावं, लक्ष्मी अखंड राहावी यासाठी विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होत असतो. कारण आपल्या आयुष्यात असलेल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक या समस्याचा आपल्या आयुष्यावरती खूप प्रभाव असतो आणि त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती टिकून राहत नाही. आणि लक्ष्मी ही नेहमी पैशांच्या स्वरूपात नाही तर जिथे सुख, शांती आणि समाधान आहे तिथेच ती टिकते, तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच गुरुपुष्यामृत योगावरती हे जे काही विशेष उपाय आहेत किंवा सेवा आहेत त्या केल्या जातात. कारण गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत दुर्मिळ योगायोग असतो. तो सहसा वर्षातून 2 ते 3 वेळाच येतो. pushyanakshtra तसं महिन्यामध्ये बऱ्याच वेळा येतं, पण गुरुवारी जर pushyanakshtra आलं तर हा योग तयार होतो.
आणि यंदा हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो 21 ऑगस्ट 2025 रोजी सूर्योदयापासून ते रात्री 12 वाजून 7 मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या ज्याही सेवा आपल्याला करायच्या आहेत किंवा लक्ष्मीकारक ज्याही वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत त्या सूर्योदयापासून ते रात्री 12पर्यंत आपण खरेदी करून आणू शकतो, कारण त्या शुभ मुहूर्तावरतीच केलेली खरेदी जी आहे ती महत्त्वाची असते. म्हणून आपल्याला या सांगितलेल्या वेळेवरतीच खरेदी करायची आहे. तर उद्या तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घराचं अंगण स्वच्छ झाडायचं, हळदीच्या पाण्याचा उद्या तुम्हाला सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार देखील तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि एक कुंकवाने काढायचं आहे. उंबरठ्यावरती देखील आणि त्यासोबतच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती देखील एक हळदीने आणि एक कुंकवाने असं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. उद्या लक्ष्मीनारायणाची सेवा गुरुपुष्यामृत योगावरती केली जाते, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार, आणि बृहस्पती म्हटलं की आपल्या पतीच्या मुलांची प्रगती ही आलीच. म्हणून हळदीशी संबंधित उपाय उद्याच्या दिवशी केल्याने तुम्हाला त्याचे अनेक लाभ होतात. यासोबतच उद्याच्या दिवशी तुम्हाला काही वस्तूंची खरेदी करायची आहे. तर देवी लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला 5, 7 या संख्येने पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या उद्या खरेदी करून आणायच्या आहेत. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीची उत्पत्ती झाली त्यावेळेस कवडी देखील लक्ष्मीसोबत बाहेर आली होती, त्यामुळे उद्याच्या दिवशी कवडी खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाची कवडी जर तुम्हाला मिळाली तर ती 2 रुपयाला मिळून जाईल आणि पिवळ्या रंगाची कवडी जर तुम्ही घेतली तर ती तुम्हाला 5 रुपयाला मिळेल. पण तुम्ही कवडी घरात आणत असताना 1, 5, 7 या संख्येने घरामध्ये आणायच्या आहेत. यासोबतच उद्याच्या दिवशी आपल्याला थोडीशी हळद देखील खरेदी करून आणायची आहे. मग तुम्ही हळकुंड खरेदी करून आणू शकता किंवा हळदीची पावडर खरेदी करून आणू शकता. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते आणि आपला गुरुग्रह बलवान करण्यासाठी हळद ही अतिशय शुभ आहे. तर त्यानंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करायची आहे ती म्हणजे चना डाळ. आणि या 3 वस्तूंसोबतच देवीला प्रिय असलेली आणि जी गुरुपुष्यामृतच्याच दिवशी खरेदी केली जाते ती वस्तू म्हणजे काळी हळद. स्क्रीनवरती तुम्हाला ती काळी हळद दिसत आहे. ती वस्तू तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. ती तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. पण ह्या सर्व वस्तू खरेदी करून आणल्यानंतर तुम्ही देवीसमोर ह्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला त्यावरती सेवा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला संध्याकाळी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागण्याच्या नंतर आपण घराची झाडझूड स्वच्छता करत नाही. त्यानंतर आपल्याला उद्या देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर उद्या गुरुपुष्यामृत योग असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही सेवा करण्यासाठी देखील एका निरांजनीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, त्यामध्ये फुलवात घालायची आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्यावरती तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. कुंकवानी किंवा हळदीने तुम्ही काढू शकता. त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती ही निरांजनी तुम्हाला ठेवायची आहे.
ही निरांजनी प्रज्वलित करायची. निरांजनीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि या निरांजनीमध्ये तुम्हाला एक अखंड हिरवी वेलची देखील टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला देवी लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेसोबतच श्री गणेशांची पूजा करायची. देवाऱ्यात असलेल्या श्री गणेशांच्या मूर्तीवरती किंवा तुम्ही एक सुपारी घेऊ शकता, त्यावरती पाण्याने पंचामृत आणि अभिषेक करायचा आणि त्यानंतर मूर्तीची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला शंखाने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर देवी लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या सर्व वस्तू तिथे ठेवल्यानंतर तुम्ही एक जपमाळ घेऊ शकता आणि देवी लक्ष्मीचा अतिशय प्रिय मंत्र, तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्यम विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. हा देवीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. गुरुवारच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या दिवशी तुम्ही जर या मंत्राचं पठण केलं तर तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. देवी लक्ष्मीचे अखंड आशीर्वाद तुमच्या घरावरती राहतील, कारण या दुर्मिळ योगावरती ज्या ज्या सेवा तुम्ही करता त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळतं. बघा, या दिवशी सोनं चांदी खरेदी करू शकत नसला तरी या शुभ वस्तू घरात खरेदी करून आणल्याने देखील तुमच्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. एवढ्या देवीला प्रिय असणाऱ्या ह्या वस्तू आहेत. आता या वस्तू दुसऱ्या दिवशी काय करायच्या, तर चना डाळ जी आहे ती चना डाळीच्या डब्यामध्ये टाकून द्यायची, हळद हळदीच्या डब्यामध्ये टाकायची. कवड्या ज्या आहेत तुम्ही त्या देवी लक्ष्मी समोर ठेवू शकता. जर तुमच्या देवाऱ्यामध्ये कवड्या असतील आणि तुम्ही आणल्या नसतील, तुम्ही काळी हळद आणली असेल तर ती काळी हळद तुम्हाला काय करायची आहे, तर बघा काळी हळद जी आहे ती लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायची किंवा तुम्ही तुमच्याकडे जर एखादी चांदीची डबी असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही काळी हळद ठेवायची आहे. काळ्या हळदीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, एवढं महत्त्व तिला आहे. त्यानंतर ही डबी जी आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर उद्याच्या दिवशी कोणत्याही एका वस्तूची नक्की तुम्ही खरेदी करू शकता. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.